तर मंडळी, आज निघाले मी ख माझ्या गावाला खर्डीला, कारण आता होळीला आम्ही निघालेलो आहोत सगळे. आमच्या आता नवीन नवरी असल्यामुळे तिथे मस्त आमचा सण पण होणार आहे. तिला पूजेला वगैरे न्यायचं आहे होळीच्या, त्यासाठी आपण सगळे आता निघालेलो आहोत आम्हाला खर्डीला. तर इथून तुम्हाला मी खर्डीपर्यंतचा प्रवास पूर्ण दाखवणार आहे. मस्तपैकी मध्ये आपण नात्यालाही थांबूया आणि असं मस्तपैकी प्रवास करूया. तर चला साहेब, चला. लॉक नाही घेतला बघा, कुठे येतो.
नाही, हिंदीला.
तर चला मंडळी,
बॉटल नाही घेत.
घ्या घ्या घ्या.
दुसरी गाडी दुसरी गाडीची ठेवलं.
हा निघूया. चल इंदवी. चलो ए रोशनी, मग इकडे बघा. हम्म चलो. कशा हिंदवी पण चला.
नंतर तर त्याने मला
तर चला आता थोडंसं गाडीचं काम आहे ते करूया आणि पुढे जाऊया आपण. गाडीची हेडलाईट नाही आणि यायला आपल्याला संध्याकाळ होईल, त्यासाठी पहिले हेडलाईट म्हणूया आणि मग
हेडलाईट ही.
हे आमची महाडची बाजारपेठ बघू शकता. सगळे अगदी दुकान, अगदी सगळंच मिळतं आमच्या महाडमध्ये. तर इथून आता बल्ब घ्यायचा आणि गॅरेजवाल्याकडे जाऊन लावून घ्यायचा आहे. त्यामुळे बघूया बल्ब कुठे मिळतोय तो. तर बघा, आमच्या गाडीची हेडलाईट नसल्यामुळे आम्ही आणलेला आहे बल्ब. भाऊ भाऊ तुमच्याकडे बल्ब नव्हता काय?
हा हा एल ई डी साडेआठशे रुपये.
नाही ना, बल्ब नाही. हा मग
हो बघू दे बल्ब कुठे आहे. हिंदवी
साधा आणलाय काय?
साधा आहे.
दाखव बल्ब, दाखव.
साधा
हे आहे का? हे लावायचं आपल्याला आता.
हा नाही, खूप महाग आहे.
एल ई डी महागच आहे.
गाडीचं जरा मागे थांब करून आवाज येतो. कधी आणलं? आणि हा जो गॅस गेज आहे ना, पेट्रोल गेज, तो रॉंग आहे.
है ना?
याचं किती येतो? पेट्रोल तर समजलं पाहिजे, काय बाकी नाही पेरलं तरी चालेल.
पेट्रोलचं पेट्रोलचं फुल गेज जर मीटर टाकलं ना तर बाराशे रुपये मीटर आहे.
हा हा
पुरा.
हा नाही असं चा
नाही ना, तो नाही भेटत नाही.
नाही नाही असा असा चालू आहे तो. असं लावला ना तर येतो आतला. गेजमध्ये काय असेल ना प्रॉब्लेम.
एकदम बरं आहे का? आता लय आजारी पडला तो पोरं
नाही, ते सर्व शाळेला शाळेत त्यांना दिलं ना इंजेक्शन.
गाडी चालू करू. करू. हम्म, गाडी चालू होईल तर होईल ना.
अर्ध्यावरच दाखवतो.
तीन केस नाही तर मग हा गाडी चालू बघायला लागेल चेक करायला लागेल. ऑटोमेटिक चेक केलं ना.
आणि मागे फाड करा, आवाज येतो.
चला आता गाडीचं काम झालेलं आहे, आता आपण निघूयात.
तुम्ही किती
किती रुपये झाले?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. बघा अरे तीस रुपयाचं काम झालेलं आहे आपलं. चला. आणि हा आहे आपला महाडचा हायवे रोड. आता अगदी मुंबई अगदी लगत झालेली आहे. खूप छान प्रवास होतो आणि आपण आता निघालेलो आहोत खर्डीला. तर आता आपण महाडमधून बाहेर पडतोय आणि हे आता आपण आलेलो आहोत नाते खिंडीमध्ये. आता हे हायवे असं झाल्यामुळे बघा मस्त मस्त चित्र काढले. तिथं लेणी दाखवलेले आहे, बौद्ध लेणी, इथं चौदा तळे दाखवलेलं आहे. सुंदर असं चित्रीकरण पण केलेलं आहे. आणि ही बघा आपली नाते खिंड आहे. इथून क्रॉस केलं की आपला रायगड रोडला आपलं गाव आहे. हे नाते खिंडीतला नजारा बघू शकता. अख्ख्या महाराष्ट्रातून जे पब्लिक येतं ते इथून नाते खिंडीतून रायगडला जाण्याचा हा रस्ता आहे. हम्म.
तर आता आपण खिंडीतून बाहेर पडायचं त्याआधी देवीचं इथं छोटंसं मंदिर आहे, तिथं दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया.
तर थोड्या दिवसांनी रस्त्याचं काम होणार आहे, पण ही ती खिंड आपली. छोटासा दर्शन देवाचं पण इथे घेऊया. इथे देवी आहे आमची इथे. रोशनी मॅक इथे आमची वाट बघत ठेव थांबल्या होत्या.
अरे इथे सावलीत उभं राहायचं.
चला आता
पाणी द्या, ताण लागली.
मी बोललो
पाणी कुठे
आणले मी
आणलंय का?
मी आणले.
मग कुठे का बोललात?
बरं घ्यायचं आणले बाबू, जरा थांब. आम्ही हेडलाईट लावायला गेल्यामुळे गाडी थांबवलेली इथे पोरींनी. हिंदू घे पाणी पिचं.
आण.
आणि रोशनीने आणलेले पेट्रोल.
पेट्रोल का?
गाडी टाकूया आता पेट्रोल, निघूया पुढे. हिंदवी पाणी मला पण द्या. हा हे दोन्ही गाडी टाकलं पेट्रोल तिच्यामध्ये आहे का? टाकलं ना, ठीक आहे.
थांबा ना.
चला पुढच्या प्रवासाला लागूया. ए, नात्याला थांबायचं काय?
जरा पाणी द्यावं हातावर.
पप्पा बोलतील तसं का? का हो
हम्म.
अहो, ते बॉटल बॉटलच्या झाकणाचा कलर निघाला हातावर.
तुझी कलर कसा लागला? कोणत्या
तो पेट्रोल टाकणारा हात वाकडा होता ना, त्या बॉटल ठरलेली. मी काहीतरी विचारलं ना.
काय बोलते?
नात्याला थांबायचंय का?
थांबू ना.
अगं बाई, थांबते ना.
चला चला. <laughs>
कुठली गाडी बोलते?
युट्यूबवर युट्यूबवर
स्वामींचं मठ इथे आहे. हा आपला गावाला जायचा रस्ता. काम जरा पूर्ण झालेलं आहे. सिंगल रस्ता होता आणि दगदग होते, पण दोन वर्ष काम चालू आहे होतं. आता छान वाटतं गावाकडे जायला, कारण रस्ता खूप छान झालेला आहे. अगदी महाडमधून पंचवीस मिनिटातच आम्ही गावाला पोहोचतो गाडीवर. असं कलिंगड वगैरे आता इथे उन्हाळी सगळी शेती लोक करतात, त्यामुळे उन्हा उन्हाळी इथे कळी कलिंगड लावलेलं आहेत विकायला वगैरे. रोशनी मॅक बघा पुढे गेलेले आहेत आता. तेव्हा इकडे कलिंगडची शेती. इथे कसं तर उन्हाळी भात झाला की नंतर कलिंगड वगैरेच लावतात. आणि इथे आपला साईबाबांचं मंदिर आहे. दरवेळेस आधी दर्शन घेऊनच आपण पुढे जातो. आता नाते जवळ आलेलं आहे. नाते एक छोटस मार्केट आहे, अगदी वरच्या गावांना जवळ पडतं जरा. तिथे अगदी सगळंच मिळतं, म्हणजे दवाखाना आहे, बँक आहे आणि असं सुकटीचा वगैरे बाजार भरतो दरवर्षी, दर सण रविवारी अगदी पहिल्यापासून. नात्याचा सुकटीचा बाजार म्हणजे एक विशेष आहे तिथे. आणि आता तिथे सगळं दवाखान्याची वगैरे पण सोय आहे. छान लोक का सा, सामान भरतात, किराणा मालाची दुकानं भरपूर आहेत, गॅरेज वगैरे आहे, सगळेच तिथे सोय झालेली आहे. त्यामुळे अगदी वरून खूप गावं असल्यामुळे तिथे छोटासा एक बाजार असल्यामुळे तिथेच होतं लोकांची कामं. आणि आता तिथले एक विशेष म्हणजे वडापाव भेटतो फेमस. तर आता आम्ही सगळे निघालेलो सकाळ सकाळ, तर आज सगळे एकत्र असल्यामुळे म्हटलं घेऊया सगळ्यांनी. आता गाडी थोडा वेळ थांबूया आपण तिथे. हे आलेलं आहे नाते. इथे काय आलंय हे? हे हिंदवी हा नाते, हा हिंदवी म्हणजे नात्या होते नात्या. अजून थांबूया आपण, मस्तपैकी वडापाव घेऊया. इथे फेमस वडापाव आहे, लकूचा वडापाव. तर जाऊया आपण तिथे. चला थांबूयात.
काय नमस्कार.
या काय म्हणता?
जाऊ बाबा.
त्याला बांधून तरी.
बांध रे.
तर आत्ता आपण त्यांच्या दुकानात पोहोचलेलो आहोत आणि इथे बघा हातानेच घ्यायचे आहेत किती हवेत तसे आणि त्याप्रमाणे पैसे द्यायचे. असे गर्दी खूप असल्यामुळे असंच करतात सगळे.
बस. तुला चटणी नको ना?
तर आता आपण सगळ्यांनी एक एक वडापाव घेणार आहोत.
चटणी नको अशी पहिलीच आहे.
आणि हा आमचं नात्याचा दुकान आहे लकूचं वडापाव म्हणून खूप फेमस आहे. इथली येणारी जाणारी मंडळी अगदी आवर्जून इथे थांबतात, वडापाव खातात, कारण खूप सुंदर असतो वडापाव.
ओ घ्या आपल्याला सगळ्यांना.
आणि गावची एक आपली एक फेमस असं वडापावचं दुकान नात्याचं.
बस जा.
बनवतो ती का पार्सलला जास्त लागते. आता सगळी सुरत उतरले, सुरत उतरले सगळी,
हम्म.
<laughs> सुरू झाले का सगळी?
सगळी सुरत.
हा. आज तशी नाते बाजारात गर्दी कमीच आहे, कारण सण असल्यामुळे लोक घरोघरी असणार आहेत सगळे, त्यामुळे अगदी तसंच शांतच आहे वातावरण सगळं, कारण खूप पब्लिक असतं इकडे, पण आज सण असल्यामुळे सगळे घरी असणार आहेत.
पंधरा वडापाव ना? ओ अजून यांचं किती बांधायचं आहे?
सात सात फेकून दिला.
किंदळी खाल्ला काय?
तुझा मोबाईल नाही.
आहे आहे आहे. आणि चला आता निघूया पुढच्या प्रवासाला. हा व्हिडिओ मी इथेच थांबवते, बाकी काय असेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.